कर्नाटकातल्या जगप्रसिद्ध अशा गोकर्ण येथून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील घनदाट जंगलातील डोंगरात असलेल्या एका गुहेत एक अजब घटना घडली आहे. खरं म्हणजे या गुहेत एक विदेशी महिला सापडली आहे. गोकर्णमध्ये राबवण्यात आलेल्या सर्च ऑपरेशनमधून हा प्रकार उघडकीस आलाय. ती महिला कोण व येथे कशी पोचली, नेमका हा प्रकार काय, पाहूयात या विशेष रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही पाहताय SUPA EXPLORE NEWS. Gokarna येथील रामतीर्थ डोंगर परिसरात अनेक गुहा आहेत. असं म्हटलं जातं की इथं ऋषीमुनींचं वास्तव्य होतं, त्याचे पुरावेही दिले जातात. या गुहांच्या परिसरात अनेक विषारी सापांचे वास्तव्य असते, त्यामुळे हा परिसर धोकादायक आहे. परिसर धोकादायक असला तरी ते एक पर्यटन स्थळ असल्याने अनेक पर्यटक येथे येतात. गेल्या वर्षी या परिसरात दरड कोसळली होती, त्यामुळे यंदा तसा प्रकार घडू नये यासाठी वन विभाग आणि गोकर्ण पोलीस यांच्यातर्फे 9 जुलै रोजी संयुक्तपणे सर्च ऑपरेशन करून डोंगराची पाहणी केली जात होती. त्याचवेळी डोंगरात एका गुहेजवळ पोलिसांना संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यानंतर त्यांनी त्या गुहेत जाऊन पाहिलं तर पोलिसांना धक्काच बसला, कारण या गुहेत नीना कुटिना नावाची एक 40 वर्षीय रशियन महिला आढळून आली. तिच्यासोबत एक 6 वर्षाची प्रेमा तर 4 वर्षाची एमा अशा 2 मुलीही होत्या. तिथे तिला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी सुरू केली आहे. तिच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे होताना दिसत आहेत. ती आध्यात्मिक एकांताच्या शोधात गोव्यातून गोकर्ण येथे आली होती. ध्यान धारणेत रमण्यासाठी ती शहरापासून दूर गुहेत राहत होती. आणखी चौकशी केली असता महिलेचा पासपोर्ट, विजा तसेच इतर कागदपत्रे पोलिसांच्या हाती लागलेत. त्यातून मिळालेल्या माहितीनुसार 17 एप्रिल 2017 पासून ती भारतात वास्तव्यात असल्याचे समोर आलंय. रेकॉर्डनुसार ती नेपाळलाही जाऊन आली आहे. तेथून ती 8 डिसेंबर 2018 साली भारतात आली आहे. दरम्यान आता या महिलेची सखोल चौकशी केली जात असून तिला व तिच्या मुलांना परत रशियात पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.